हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. इकडे सकाळ सकाळी मम्मीचं चाललंय दारे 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 धरायचं चाललंय. इथं इकडून तीन चार बापू भिजावल्यात. म्हणलं मम्मीचं दारे धरायचं चाललंय, मम्मीचं दारे धरायचं चाललंय म्हणलं.
दारी धरायचं चाललंय. बघ इथं कसं झालंय आता, हे कसं भिजवायचं.
हां.
हं. सगळं आवरत आवरत आलंय बरं का. खरं सांगू का, मी नाही आंघोळ केली अजून. काय झालंय, लाईट जायची साडेनऊ वाजता आणि ही दोन तीन दिवस झालं टाकलेलं. बापू गेल्या तर हम्म आणि बापू गेल्या तुम्हाला तर माहिती आहे बघा, कोथमीर घेऊन आणि कोथमीर घेऊन गेल्यात.
मोटराची का? तरी पण सारखंच करते.
कोथमीर घेऊन गेल्यात ग, पण आता फोन करणारच की मोटर चालू केली का नाही मी म्हणून फोन करत होतो. आता ही बघ असं कसं उटिंगर झालाय. आता ही कसं पाणी जात नाही, लय ओढावं लागतंय. बापू म्हणलं मी काल ओढून ठेवलंय, बापूंनी काल ओढलंच नाही काय. म्हणजे कसं झालंय सकाळ सकाळ सूर्य हो का अजून तिकडंच आहे. मी एवढं झालं मोटर चालू केली, एवढं भिजवत आणलंय आणि धार काढली, गुरांना खाया टाकलं, झाडलोट केली. बापूंचा फोनच बंद, अंधार पडलाय तर अंधार होता तवाच. मग सगळं आवरून हे एवढं भिजवलं. आता हे दोन चार वापर राहिल्यात, लाईट जास्त तर होतंय भिजवायचं ती पण. ज्ञानेश्वरी काय कर माहितीये का, मला चहा आण मस्त कडकड. सकाळ धरून चहा पण नाही बरं का हो.
ऐ ग,
आंघोळ नाही त्याच्यामुळे चहा पण नाही. अवतारावरून कळत असेल पण असू दे, आता काय करायचं.
चल की का तिकडेच पहिला, मला पण लय झोप लागली.
हम्म लय शहाणी, लाईट जाईन हो की असं भिजवावं लागतं, हे सगळं वाढावं लागणार, हे भिजवत नाही सर, भिजतच नाही हे.
मग राहू दे आजी आण,
आता जातो हे करून येतो वर.
राहू दे आजी आण, राहा आजीच.
आजीचं काय चाललंय? आणि हे नागदेव करायचं त्यामुळे दळण आदोली बरं तर दळून आण पडदिशी गाडी जाऊन जा लवकर.
होय का?
नागदेव पिठाचं येत नाही तर त्याला मोह असा आबड धोबड दळून आणावं लागतं. लवकर जा, नाही तर एका तासात लाईट जाईल. मग तर नागदेव राहिलं, सगळं राहिलं, तळी उचलायची आज परदेशीने जाऊन इथं जा, टाइमपास करू नको. आणि आजी काय करते ती पण बघ, जा पळ पळ पळ, खूप पाणी खाली झालं सगळं व्यवस्थित, सगळं भिजवून मस्तपैकी चहा प्यायला. आता सध्या वाजल्या दहा, लाईट गेली नऊ सव्वा नऊ वाजता.
सारखीच ये जा करीत
आणि लाईट सारखी ये जा करायची, जा हिरी ये महागारी. ती आज ही काय झालं काय म्हणून मोटर सारखीच बंद व्हायची.
हा, सारखीच जायची ना, आता तर गेली ती गायबच झाली.
आली आता, आली वाटतं काय माहिती बाहेर.
कुठे?
माझा पण
पण ही बटन चालू आहे की का नाही ग? बंद आहे.
माझा फोन पण स्विच ऑफ व्हायला लागलाय. म्हणलं एकदा चहा प्यावा, मस्त आंघोळ केली. आणि आज मस्त काय काय केलंय आज आमच्यात केली हरभऱ्याची भाजी, घोळाना वल्ला वल्ल भाजी खुडून आणली होती मस्त पैकी हो का.
गोळा ना गोळा ना हरभरा.
वाजता असा मस्त येतोय ना, छान अशी केलेली आहे. आणि भिजत घातली डाळ मस्तपैकी बेसन करायची हो का. हरभऱ्याची डाळ छानपैकी भिजत घातली. आता ही वाटायची आणि वाटून डाळीचं बेसन करायचं, एकच नंबर
हा लय भारी होतं.
भारी लागतं. आणि आता तर वर भाकरी करतात. अजून दहा वाजून गेल्यात. आता मला कपडे धुवायच्यात, अजून गुरांना खायला टाकायचे. एकदा टाकून आलते आंघोळीच्या आधी, त्यांचं संपलंय आता. तर एकदा गुरांना खायला टाकते मस्तपैकी. आणि कपडे धुती, धुण्या निर्म्यात घातलंय आणि आलं टाकून चहा केलाय. या तुम्ही पण पहिला. तुम्ही म्हणसान किती बार आहे चहा नाही बरं का सकाळ धरणं, तर तुम्ही म्हणसान किती बार आहे, दहा वाजल्या तरी चहा पिती या.
कटला तवा एकदा दिलता मी नेऊन तिकडं बाऱ्या.
छान आता चहा असा उकळलाय.
भाकर तर लयच करते झाली माझी.
भाकर लई जळी का असू द्या. हम्म छान अशी ही बाजरीची भाकरी, बाजरीची भाकरी वाटून डाळीचं बेसन, परत हरभऱ्याची भाजी. आज काय मावशी कुठे गेल्या?
लय बेत आहे. चहा प्या गेल्या तिकडं संदीप कड, तिकडं आबाच्या.
चहा प्यायला गेल्या वय. आणि ज्ञानूला सकाळ सकाळ दळण दळायला लावलं होतं नागदिव्याला पीठ, कारण का लय मोठं लागतं आहे ना त्या ह्या पिठाचं जमत नाही, ह्या छोट्या लय ही लय बारीक असतं त्याच्यामुळं
मग काय चांगलं लागतं. हा त्याच्यामुळे ते लांब म्हणलं तिकडून दळून इकडं तुम्ही दळा म्हणलं नाही.
त्याच्यामुळं ज्ञानेश्वरी दळून घेऊन आली.
आता जावं लागेल कुठतरी दळायला.
तिला बळ बळ लावली उठवून, जाईनाच.
आणि त्यांनी बी लगेच दळून द्यायचं ते रस्ते ते.
हम्म असू द्या तर सगळ्यांना.
म्हणलं ताजं ताजं आपल्या
हम्म नागदेव करायच्यात म्हणून ताजं ताजं.
निवद आपल्या बाजरीचा पाहिजेत ना.
हो
तसं कसं लोकांच्या बाजरीचा नाही ना करता येत निवद.
आपलीच बाजरी की
नाही त्यांनी ते आपल्यातलं दिलं बा काकीने बालिकाबाईने.
पुण्या, म्हणजे ते मोठं दळून नाही व्हय दिलं,
नाही नाही तपल्यातलं दळ्याला दिलंय, ताजं ताजं दिलंय पण तपल्यातलं दिलं.
म्हणजे त्यांचं होतं उसनं ते आणलं वय.
उसनं कुठलं दिलं त्यांनी आपलं.
हो का, बरं जाऊन द्या, कसं आणलंय काय माहित नाही.
हा
मी लाकडीला जाया तर आता गाडी गेलं भाऊजी घेऊन,
जातील की बापू. बापूला पण दिली ऑर्डर.
बघू कसं होईल तसं होईल, असू द्या.
बापूला ॲड्रेस सकाळी दिलाय. कोथमीर उपटायची दोनशे पिंडी, जायचं यारवाळीच यायचं उपटून. आणि त्याला किती लागलंय करायला पण काय संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत चला नका मरू दे
बाय सगळ्यांना.
त्याला.